श्रीमती मनीषा जोपळे मॅडम तसेच आपले पंचभाई सर यांची मुंबई येथून नाशिक शहरात बदली झाली. गेल्या अनेक वर्षापासून हे नाशिक ते मुंबई प्रवास करत होते. आता मॅडम जोपळे मॅडम 13 वर्ष झाले मुंबई. मुंबई नाशिक, नाशिक मुंबई हा जो प्रवास ना खूप अवघड प्रवास बघायला गेला म्हणजे. पण तो आमच्या पवार साहेबांनी खूप 4-5 वर्षापासून त्यांनी हा जो प्रवास ना एकदम सोप्या पद्धतीने केला आहे. म्हणजे आताची जर परिस्थिती बघितली ना, असं वाटत नाही की आपण मुंबईला नोकरीला जातो. म्हणजे इतकं सोपं केलं. म्हणजे आम्ही सकाळी, आम्हाला पंचिंग आहे, सकाळी मी 9:30ला ऑफिसला असतो, 9:30ला ऑफिसला असतो, पंचिंग करतो. 10 वाजेची मुदत असते आम्हाला, 10पर्यंत. तर त्या वेळेत आम्ही पंचिंग करतो. म्हणजे ते विशेष. आणि सुरुवातीला मी एक वर्ष खूप इथून आपल्या CBSला जायचं, CBSहून ती बसमध्ये खूप मरणाची गर्दी राहायची, एकच कसारा बस, त्याच्यात कसं तरी उभं राहून जायचं कसाऱ्यापर्यंत. त्याच्यात अर्ध तर आपली एनर्जी लॉस होऊन जायची स्टँडिंग केल्यामुळे. त्याच्यानंतर मग परत कसाऱ्याहून परत ती लोकल बघायची, लोकलला 2 मिनिटं राहायची, 5 मिनिटं राहायची, अक्षरशः खालून कसाऱ्या पळत जावं लागायचं तिथपर्यंत. म्हणजे इतका अवघड प्रवास. पण तो प्रवास आपल्या पवार साहेबांनी प्रवासी असोसिएशन या संघटनेच्या माध्यमातून सोपा केला. तर जेवढे आपल्याबरोबर अधिकारी जोडले गेलेले आहेत, असे कमीत कमी 400-500 लोक आपल्या त्या ग्रुपमध्ये जोडले गेलेले आहेत. त्याच्यात सर्व प्रकारचे अधिकारी आहेत, म्हणजे पोलीस विभागापासून तर तुमचं महसूल राहो, तुमचं न्यायालय राहो, सर्व जोडले. काही सेंट्रल गव्हर्नमेंटचे सुद्धा जाणार आहेत, ते सुद्धा ते चर्चा करत असतात. या थोडक्यात मी परिचय दिला. आणि सांगायचं म्हटलं म्हणजे आपल्या ग्रुपने सर्वांचं आजपर्यंत हितच बघितलंय, कधीच असं कधी नाही. कधी त्यांना फोन केला, रात्र राहो बेरात्र राहो, तरी ते फोन उचलतात, लगेच आपल्याला काय असेल सांगतात, मार्गदर्शन करतात. तसेच आपले लाड साहेब आहे, त्याच्यानंतर आपले बरेच जण आता कोणी असं कधीच त्यांनी हे केलं नाही. तर आपले पंचभाई सर आणि जोपळे मॅडमांचा आपल्याला पहिले सत्कार करून घ्या.
करून घ्या.
पवार साहेबांना विनंती करतो की प्रथम जोपळे मॅडम यांचा सत्कार करण्यात यावा.
त्यांना प्रवासी असोसिएशनतर्फे
फोटो पण काढून घ्या.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तसंच नाशिकमध्ये असताना ते आपल्यासोबतच राहणार आहेत. भूषण पंचभाई सरांचा सत्कार पवार सर करतात. त्यांचे प्रवासी असोसिएशन संघटनेत विशेष योगदान आहे. पंचभाई सर हे नेहमी काही असेल तर तेही सुद्धा आमच्यासोबत होते. तेही नाशिकला त्यांची बदली झालेली आहे, त्यांचं प्रमोशन झालं आणि विशेष म्हणजे नाशिक ग्राहक संरक्षण न्यायालयात ते रजिस्ट्रार म्हणून नियुक्त झालेले होते. तर त्यांचं प्रवासी असोसिएशनतर्फे मनपूर्वक अभिनंदन.